Pandurang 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 Pandurang. आवले आवले, मला जरा गोड पाणी आणतेस? मला जरा तहान लागली आहे.
आणती.
महादेव, जेवलास?
जा ग बाय, जरा मीठ मोरा घेऊन ये.
कशाला गाय?
तुमच्या बापाची दिष्ट काढाया. आज बऱ्याच दिवसांनी घरदार पोरबाळ आठवलीत त्यांना.
आवले, असं जिव्हारी लागण्यासारखं का बरं बोलावं? मी कधी पोराबाळांची चौकशी करीत नाही.
कशा पायी करा, कशा पायी करा? तुमचे ते जोडलेले बहीण भाऊ पोरी बाळी आहेत की तुमच्यासाठी? झालं असतं तो काळ्या कळकटा बाप बी आहे.
बाबा महाद्याने मारलं.
महादेवा, ती धाकटी आहे. आज मी आहे म्हणून तिनं मला सांगितलं. उद्या मी नसेन त्यावेळेला ती कुणाला सांगेन?
अहो, या वक्ताला असं काय वंगाळ बोलताय?
ओल्या मातीचा भरोसा धरू नये. मी काय देवाघरून अमरपट्टा घेऊन आलोय? आवले आवले, तूही चल माझ्या बरोबर वैकुंठाला. ही माया मिथ्या आहे.
नाही बा, म्या नाही यायची. माझी पोरं बाळ सोन्यासारखा संसार सोडून म्या नाही यायची. तुम्ही जाताय तर जावं वैकुंठाला, तर लगेच परत या. झालंच तर आपली म्हैस बी गाभण आहे 5 महिन्याची. नाही नाही, म्या नाही यायची.
आवले, मी आता जाणार आहे.
बाहेर लई सोसाट्याचा वारा सुटला. लवकर घरी या, ऐकलं का? झोप रे बाळा, इथं झोप. तू बी ये.
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी. पांडुरंगा, पंढरीराया, आता ही माझी शेवटची विनवणी ऐक. माझ्या मनात तुझ्याविषयी भाव होता की नाही हे तुलाच ठाऊक, पण तुझ्या चरणाला मिठी घालायला मी येणार आहे. माझे स्थान आता तुझ्या चरणी.
जळोतती येथे उपजविती अंतराय, जळोतती येथे उपजविती अंतराय. सायासाची जोडी माझी तुमचे पाय, सायासाची जोडी माझी तुमचे पाय. तुका म्हणे असो तुझे हात तुझ मस्तकी, तुका म्हणे असो तुझे हात तुझ मस्तकी. नाही लौकिकी आता मज वर्तणे, सायासाची जोडी माझी तुमचे पाय, सायासाची जोडी माझी तुमचे पाय.
मी तुला भेटायला अगदी आतुर झालोय सख्या. नाही रे सोसवत आता हे ओझ.
कुठे निघालात महाराज?
मज बरोबर तुम्ही नाही येऊ शकत.
पण तुकोबाराया, तुम्ही निघालात कुठं?
मी माहेरला निघालो आहे. आत्ता संत हाती सांगावा आला होता, त्यानं माझं सुखदुःख ऐकलं. आता तो येणार आहे आणि या लेकराला आपल्या छातीशी कवटाळून नेणार आहे.
महाराज, तुम्ही एकटे जात आहात, आम्हीही तुमच्या सोबत येतो. आम्हाला असं मागं ठेवून जाऊ नका.
दादा, खरंच जाऊ नको दादा.
तुकोबाराया, तुकोबाराया, आम्हाला सुद्धा सोबत घेऊन चला तुकोबाराया.
इथं एकट्यानंच यायचं असतं आणि एकट्यानंच जायचं असतं. सोडा माझी वाट, सोडा माझी वाट. मला आता जाऊ दे. तुम्ही आता आपापल्या घरीच.
सकळ ही माझे बोळवण करा, सकळ ही माझे बोळवण करा. परतोनी घरा जावे तुम्ही, आता मज जाणे प्राणेश्वरा सवे, आता मज जाणे प्राणेश्वरा सवे. मी माझी आभावे अनुसरलो, मी माझी आभावे अनुसरलो.
धनी, धनी, जाऊ नका. मला मी तुमच्या संग घेऊन जा. अहो धनी, जाऊ नका. पोरं बाळ संसार सोडून जाऊ नका.
हावली माय,
मला मी वैकुंठाला घेऊन जा. अहो धनी, वैकुंठाला जाऊ नका. मला वाटलं वैकुंठ म्हणजे कसं गाव आहे. मला मी घेऊन जाऊ.
हावली माय, वैकुंठ म्हणजे संतांचं माहेर. ते जेथून आले होते तेथे ते परत गेले आहेत. जगत उद्धारासाठी त्यांचा जन्म झाला होता. आता ते पांडुरंगमय झाले आहेत. असं रडून चालणार नाही.
धनी, अहो नका जाऊ.
शोधितांची नये म्हणून वोगळतो पाय, आता दिसो नये जना ऐसे करा नारायणा. परतोनी मन गेले ठाईच मुरोन, विसरला तुका बोलो झाला मुका विसरला तुका, बोलो चालो झाला मुका विसरला तुका, बोलो चालो झाला मुका.